नमस्कार, मी साक्षी अणासने, S Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात त्याच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान मोदी यांनी केले नमो घाट येथे काशी तामिळ संगम 2.0 चे उद्घाटन. काशी तमिळ संगम एक्सप्रेसला दाखवला हिरवा झेंडा. उसापासून इथेनॉल निर्मितीसाठी अखेर सुरुवात. 17 लाख टन साखरेची मर्यादा. मराठा आरक्षण मिळेपर्यंत राज्यात नोकर भरती नाही, JARANGE यांची नवी मागणी. एकनाथ खडसे यांनी पक्षात राहून केल्या चोऱ्या, म्हणून पक्षातून त्यांना बाहेर काढण्यात आले, असे महाजनांचा हल्लाबोल. सिंहगड घाट रस्त्यावर पर्यटक जीप उलटली, 10 ते 12 पर्यटक जखमी. सगळे मोठे प्रकल्प एकाच कंत्राटदाराला कसे मिळतात, राज ठाकरे यांचा सवाल. मोर्चा उशिरा काढल्यामुळे महाविकास आघाडीला सुनावले. NIAची दक्षिण भारतात 19 ठिकाणी छापेमारी. अमरावतीतील अचलपूर येथील एक तरुण NIAच्या ताब्यात. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला आजपासून सुरुवात. मराठा आरक्षणावर होणार चर्चा. दिंडोरी तालुक्यातील शेतकरी संघाच्या निवडणुकीत कादवाचे संचालक बाळासाहेब जाधव यांचे वर्चस्व. जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या 34व्या पुण्यतिथीनिमित्त धार्मिक कार्याचे आयोजन. आता पाहूयात ठळक बातम्या विस्ताराने. दिंडोरी तालुका शेतकरी संघ निवडणुकीत कादवाचे संचालक बाळासाहेब जाधव यांचे वर्चस्व. दिंडोरी तालुका शेतकरी संघ निवडणुकीत कादवाचे संचालक बाळासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य सैनिक रंगनाना पाटील शेतकरी विकास पॅनलने 14 जागा जिंकून बहुमत मिळवले असून सत्ताधारी प्रगती पॅनलचे प्रमुख दिलीप जाधव एका मताने विजयी झाले. मात्र त्यांच्या पॅनलचा पराभव झाला. दिंडोरी शेतकरी संघ निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी जनता विद्यालय शांततेत मतदान पार पडत सायंकाळी मतमोजणी झाली. यात वैयक्तिक सर्वसाधारण जागेवर चुरशीची निवडणूक होत अगोदर शेतकरी विकास पॅनलचे नामदेव घडवजे हे एका मताने विजयी झाले. त्यानंतर फेर मतमोजणीची मागणी होत फेर मतमोजणी होऊन ते एक मताने पराभूत होऊन दिलीप जाधव हे विजयी झाले. सोसायटी गटात प्रगती पॅनलचे सचिन बर्डे एका मताने पराभूत झाले. गेल्या वेळी बिनविरोध निवडणुकीनंतर दिलीप जाधव यांनी चेअरमन निवडणुकीत बाजी मारत सत्ता मिळवली होती. बाळासाहेब जाधव यांना अनेक वर्षांच्या सत्तेपासून पायउतार व्हावे लागले होते. यंदाही दोन्ही बंधूंच्या पॅनलमध्ये झालेल्या प्रतिष्ठेच्या लढाईत दोघेही निवडून आले तर बाळासाहेब जाधव यांनी बहुमत मिळवत पुन्हा सत्ता मिळवली. स्वातंत्र्य सैनिक रंगनाना पाटील शेतकरी विकास पॅनलचे विजयी. आता पाहूयात उमेदवार व मते. सहकारी संस्था गट: कडभरत माधवराव 39 मतं, रघुनाथ पुंडलिक गायकवाड 34 मतं, बाळकृष्ण पोटराव जाधव 37 मतं, राहुल गुलाबराव जाधव 35 मतं, रामभाऊ सीताराम ढगे 33 मते, रामदास फकीरा पिंगळ 35 मते, सुनील शिवाजी मातेरे 36 मते. वैयक्तिक सर्वसाधारण गट जागा: गुलाब दत्तात्रय जाधव 585 जागा, रघुनाथ पोपट पाटील 567, नामदेव धोंडीराम घडवजे 493 पराभूत. इतर मागासवर्ग गट घुमरे सुरेश गंगाधर 592, अनुसूचित जाती जमाती गट राऊत धर्मराज गोविंद 552, भटक्या विमुक्त जाती जमाती गट कथार संतोष मनोहर 655, तर महिला राखीव गट घुमणे सुमन बाळासाहेब 646, मवाळ मीना रमेश 673. प्रगती पॅनलचे उमेदवार व त्यांना मिळाली मते पुढीलप्रमाणे. वैयक्तिक सर्वसाधारण गट जागा जाधव दिलीपराव पंडितराव 494 विजय, दिवटे बाळासाहेब दौलतराव 378, हिरे घनश्याम साहेबराव 329 जागा. सहकारी संस्था गट खांदवे रामचंद्र खंडेराव 24, बर्डे सचिन माधवराव 32, वडजे बाळासाहेब जनार्दन 16. इतर मागासवर्ग गट जाधव कैलास कारभारी 511, अनुसूचित जाती जमाती गट चौधरी मनोहर आनंदा 497, भटक्या विमुक्त जाती जमाती गट धात्रक रामदास शिवराम 411, महिला राखीव गट बोरस्ते बेबी सुधाकर 397, संधान संगीता खंडेराव 283, अपक्ष हिरकमल महाले विमलबाई दत्तात्रय 5. S मराठीसाठी विलास ढाकणे, दिंडोरी. कठोर तपस्वी निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या 34व्या पुण्यतिथी सोहळ्याला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर नित्यनियम विधी, ध्यान, पारायण, भागवत वाचन, महाआरतीनंतर लक्षवेधी पालखी मिरवणूक व गोदावरी नदी पूजनाने प्रारंभ करण्यात आला. भक्त परिवाराच्या वतीने निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या 34व्या पुण्यस्मरणानिमित्त सोहळा सुरू झाला आहे. जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर 1008 स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने प्रमुख उपस्थितीत तपोवनातील कुंभमेळा मैदानावर जपानुष्ठान, महायज्ञ, अखंड नंदादीप, भागवत पारायण, नामस्मरण कीर्तन, हस्तलिखित नामजप यासह रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांच्या मधुर वाणीतून श्रीरामकथा आदी विविध पुण्यदायी कार्यक्रम जय श्रीराम जय बाबाजी यांच्या जयघोषात प्रारंभ करण्यात आला. दररोज 50,000 ते 1 लाख पर्यंत लोक भेट देतील असा अंदाज आहे. येथे श्रीरामकथेस सुरुवात झाली. शिवअवतारी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आणि शांतिगिरी महाराज दोन्ही असल्याचे समाधान महाराज शर्मा म्हणाले. यापेक्षा मोठी ईश्वरीय देणे काय असू शकते? व्यसनमुक्ती, बालसंस्कार देण्याचे महान कार्य जनार्दन स्वामी यांच्यानंतर स्वामी शांतिगिरी महाराज करत आहेत. जीवनातील व्यथा दूर करण्यासाठी श्रीरामकथा महत्त्वाची आहे. अखंड ब्रह्मचर्य, गोसेवा करणाऱ्या संतांच्या सहवासात कथा करण्याचे भाग्य लाभल्याचे शर्मा महाराज यांनी म्हणाले. महत्त्वाचे, यावेळी रामकथेत समाधान महाराज शर्मा यांनी जानेवारीत अयोध्येत प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याचे सांगितले व भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे भक्तिगीत म्हटले. त्यावर अनुष्ठानार्थी व आलेल्या भाविकांनी त्या भक्तिगीतावर टेका धरला. चांदवड येथील तहसील कार्यालयातील सेतू विभाग गेल्या 2 महिन्यांपासून बंद असल्याने आज वंचित बहुजन आघाडीतर्फे संतोष नामदेव केदारे यांनी तहसीलदार यांना निवेदन देत 2 दिवसात सेतू कार्यालय चालू केले नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येईल यासंदर्भात तहसीलदारांना निवेदन दिले आहे. तहसील कार्यालयात असलेल्या सेतू विभागामार्फत शालेय विद्यार्थी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी, शेतकरी वर्ग व सर्वसामान्यांना लागणारे आवश्यक दाखले मिळण्यात मोठी अडचण होत आहे.
सेतू बंद असल्यामुळे तहसील आवारात खाजगी लोकांचा सुळसुळाट झाला असून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लुटमार होत आहे. यावर कार्यालयातर्फे कुठल्याही प्रकारचे नियंत्रण नसल्याने सर्वसामान्य जनतेला मोठ्या आर्थिक भुर्दंडाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर सेतू विभाग चालू करून सर्वसामान्यांना न्याय द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आली आहे.
चांदवड शहरामधील तहसील कार्यालय यामध्ये जो सेतू विभाग आहे तो बंद आहे. त्यामुळे तो बंद असल्याकारणाने तालुक्यातील जनतेचे जे प्रश्न आहेत, जे प्रत्येक अनेक प्रकारचे त्यांना दाखले काढावे लागतात, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये प्रायव्हेट सेतूमध्ये जनतेचे जे आर्थिक आहे ते आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे इथे आमचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं निवेदन देतो की या तहसील कार्यालयामधील हा सेतू त्वरित चालू करण्यात यावा आणि जनतेला न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही आज रोजी तहसील साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की येत्या 2 महिन्यापासून चांदवड तहसीलमधील जे सेतू आहे ते बंद आहे आणि त्यामुळे लोकांची अतोनात विद्यार्थ्यांचे, शेतकरी वर्गाचे खूप हाल होत आहे आणि लवकरात लवकर हे सेतू जर चालू करण्यात आलं नाही तर आम्ही तहसीलदार साहेबांना हे देऊ शकतो की आम्ही 2 दिवसात, येत्या 2 दिवसात धरणे आंदोलन करणार. त्याच्या आधी तहसीलदार साहेबांनी त्यांचे जे काही टेक्निकल इश्यू असेल ते त्यांनी लवकर क्लिअर करून आणि 2 दिवसात सेतू चालू करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
मी सुखदेव जाधव परसूल. एक महिन्यापूर्वी मी तहसील कार्यालयामध्ये जातीचे दाखले काढण्यासाठी गेलो होतो. मी प्रथमतः सेतू विभागामध्ये गेलो तर सेतू विभाग बंद होता. चौकशी केली असता असे कळले की सेतू विभाग सध्या बंद आहे. आणि मग आता करायचं काय? तर मग मी तहसील कार्यालयाकडे तपास केला की या व्यतिरिक्त काही मार्ग आहे का की जेणेकरून सेतू जर बंद असेल तर तहसील कार्यालयामध्ये डायरेक्ट अर्ज घेतात का? तर तिथं मला माहिती मिळाली की आम्ही तशी काही व्यवस्थाच नाही. मग शेवटी मी खाजगी महासेवा केंद्रामध्ये गेलो, तिथे तपास केला तर ते म्हणाले की एका दाखल्याला तुम्हाला 500 रुपये लागतील. मला तर आश्चर्यच वाटलं. शेवटी कसं का होईना मी ते ॲडजस्टमेंट केली, 500 रुपये देऊन आणि दाखला काढला. इतकी भयानक परिस्थिती आज सेतूविना निर्माण झालेली आहे या चांदवड तालुक्यामध्ये. धन्यवाद.
यावेळी तालुका अध्यक्ष संतोष केदारे, मंगेश भाऊ केदारे, संजय भडांगे, योगेश जगताप, अरुण बनकर, आकाश अहिरे, संतोष बनकर, संतोष जाधव, अक्षय निर्भवने, शंकर माळे, ऋषिकेश बोराडे, भारत निर्भवने आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पाहत रहा S Marathi news.